हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग. कशा आहात? छान आहात ना? मी पण छान आहे आणि खूप धावपळ आहे, तरी पण मी व्हिडिओ बनवत आहे. सगळं काम झालं आहे, भाकरी भाजी सगळं झालं आहे आणि कपडे पण धुवायच्यात मला. रोज जाते 8 वाजता जाते कामाला. आज तर 8 वाजून पार 9 वाजत आल्यात, लय उशीर झाला आहे आणि अजून जेवायचं आहे. बिगर जेवता गेल्यावर पण तिथे गेल्यावर लय भूक लागेल, त्याच्यामुळं सगळं काम आवरून मी आता घेतले का जेवायला घ्यायचं आहे. तर चला, मी खूप अशी आणि मला एवढा उशीर होतो ना, मी भाकरी करताना पण चार पाच चार पाच वेळा उठावं लागतं. ही दी ती दी, अमकं दी तमकं दी, हे कर ते कर, ह्यातच मला दिवस जातो. भाकरी करता करता दोन चार वेळा उठावं लागतं. तवा खाली ठेव, वर ठेव, ही कर ती कर. तर बघा, मी हिथं करते भाकरी आणि सरपान पण नाही. तुम्ही तर बघता हो का, हे खाली चुली मोहरं किती सगळं ओलं झालं आहे पावसाच्या. पाऊसच तेवढा होता, त्याच्यामुळं सगळं ओलं ओलं होत आलं आहे. सगळं पाणी पाझरून गळालं नाही बरं का, पाणी पाझरून पाझरून इकडं पाणी आलेलं आहे. आणि चूल पण लवकर पेटत नाही. गॅस पण नाही मला. गॅस होता तो म्हणजे माझा नव्हता, मग आता गॅस नाही आहे मला. आणि ही चूल पण सगळी राख भिजती, लवकर टाईम लय वेळ लागतो आहे पेटवायला. आणि त्यातली भाकरी करायला बसले का ही आलं ती आलं, ही आलं, अमकं आलं आणि तमकं आलं, लगेच तवा खाली घेऊन चहाचं पातेलं वर ठेवावं लागतं, लगेच चहा करावा लागतो. भाकरी करता करताना कितीतरी वेळा उठावं लागतं आणि बसावं लागतं. ह्याच्यामुळंच माझी काही कामं आवरत नाहीत. आणि सरपान पण नाही जवळ, सरपान पण नाही तर कुठं इकडून तिकडून कुठनं तरी आपल्या काड्या काडक्या येड्यावाकड्या तुरीचं सरपान आहे बघा हे. तुरीची आत्ता हे सगळं गोळा करून टाकलं ना इकडं इकडं तुरीचं, ती सरपान आणून चूल पेटवावं लागते. सरपान पण नाही, सारखं सरपान लावावं लागतं आहे. असं एखादं दोन मोठाली लाकडं लावली का सारखं सरपान लावायची वेळ येत नाही, पण सरपानच नाही तर कुठनं लावणार. भाकरी ही जमतं बरं का चुलीवर करायला, पण भाजीसाठी आणि चहासाठी ना गॅसच पाहिजे. पण नाही मला गॅस, मी घेणार आहे, लागन थोडे दिवस पण होईल, मी घेणार आहे गॅस. आणि आत्ता ह्या पावसाची ना लय लय हाल उठतेत लय. आणि एवढं करून पण ना घरीच्या घरीच असल्यावर काही वाटत नाही काम करायला. घरच्या घरीच म्हणजे रोज उठायचं, स्वयंपाक करायचा, धुणं भांडी करायचं आणि घरीच बसायचं, मग कधी का होईना काहीच वाटत नाही त्याचं. पण मला काय करावं लागते ना, घरचं करून पण कामाला जावं लागते. मी रानात कामाला जावं लागते मला. मी जाते 8 वाजता जावं लागते कामाला. कधी कधी होतो आहे बरं का थोडा उशीर, पण कंटिन्यू जावं लागते. 8 वाजता जायचं आणि संध्याकाळी 7 वाजता सुटायचं. 8 वाजेपर्यंत बरोबर सगळा स्वयंपाक ही उरकून बरोबर रेडी व्हायला लागते. मग बघा बरं आता तुम्ही सांगा की किती पण चुलीवर तरी किती किती उरकणार ना.
लय लय पळापळ होती इकडून तिकडून. त्यातली त्यात ना सगळं ही पावसामुळं ओलं झालं, त्याच्यामुळं चूल पण पेटत नाही लवकर. अख्खी राख चुलीतली अख्खी राख भिजती, अख्खी ही होती, काय म्हणतात त्याला, पाझरती, अख्खी राख ओली होती आणि चूल पण ओली होती. त्याच्यामुळं सकाळी सकाळी ना लवकर चूल अजिबात पेटतच नाही. किती पण धूर धूर निघतो त्याला. चांगलं 15-20 मिनटं तर जाळच कवर पण हे करावं लागतं, तेव्हा ती चूल पेटते. लय वेळ लागतो त्याला. आणि त्याला 15-20 मिनटं लागतात चूल पेटवायला, तेव्हा ती पेटती. आत्ता चूल पेटली, अशी लाल झाली एकदम. आता पटापटा जाळ होतोय. आता काही धूर बीर नाही निघत. एवढा तेवढा निघतो, पण एवढा पण नाही. धूर फुकून फुकून तर ना पार चक्कर यायची वेळ होती या पावसाने. पाऊस पण असं नाही येत की 2 दिवस झाला, परत 2 दिवस उघडला, 2 दिवस झाला, 2 दिवस उघडला, तसं नाही. रोज रोज येतोय. पार घरदार वाहून न्यायची वेळ केली पावसाने पण. पाऊसच पाहिजे बरं का, असा नका. आणि एवढं करून पण ना परत अजून घरच्यांनी म्हणायचं, म्हणजे घरच्यांनी दुसरं नाही कोण, नवऱ्याने म्हणायचं, काय करते तू, तुला काय काम आहे, तुला भाकरी कालवण पण होत नाही का, आणि कामाला जाते मग काय मला उपकार करते का, हे अशी बोलणं यांची वरून. आणि त्यातली त्यात ना भाकरी करायला बसलं ना का सारखं माझं ही दी, माझं ती दी, माझं ही सापडाना, माझं ती सापडाना, हे दी ते दी. त्यातली त्यात मला चार चार वेळा उठावं लागते भाकरी करता करता. त्याच्यामुळं माझा जास्त टाईम जातो, त्याच्यामुळं जास्त उरकत नाही मला. आणि पाणीही तापायला पण हिटर नाही, काय नाही, काय नाही, सगळं चुलीवर, काहीसुद्धा नाही, सगळं चुलीवर करावं लागतं. आणि त्यातली त्यात ही ओलं झालं, त्याच्यामुळं जास्तच उरकत नाही. पावसात ह्याने चिडचिड आणि रात्रभर पाणी पाऊस येतो टिप टिप टिप, त्याच्यामुळं लवकर उठून पण उरकता येत नाही. सारखं पाऊसच चालू आहे. जरा उघडलं ही झालं तर त्याचं काही वाटत नाही. आणि एवढं करून पण घरचे म्हणले ना की करती, मग त्यात काही पण काहीच वाटत नाही त्यात माणसाला. मग करती म्हणल्यावर काहीच वाटत नाही, माणूस म्हणतं करते. एवढं करून पण नवऱ्याने म्हणायचं तू काय करती आणि काय काम आहे तुला आणि एवढं होत नाही का, आणि सगळ्याच बाया करतात. अहो करतात की सगळ्या बाया, घरच्या सगळ्या पण बाया करतात, पण घरच्या बायांचा वेगळा टाईम असतो ना. बाया शेतात कामाला जायचं म्हणले 11 वाजता जातात आणि 6 वाजता सुटून येतात. तसं मला 8 वाजता जायचं आणि कधी 6 पण वाजत्यात, 6 7 पण वाजत्यात, 7:30 पण वाजतात. आणि पाणी फिल्टरवर कामाला आहे ना, त्याच्यामुळं लोकं कधी पण पाण्याला येतात, त्याच्यामुळं मला कधी पण त्यांना पाणी द्यावं लागतं.
त्याच्यामुळं सगळा राडा राडा होतो. आता आता काय करणार आहे, पहिलं पहिलं गॅस घेणार आहे. थोडे दिवस लागतील बरं का, लगे लगे पण नाही घेता येणार, पण गॅस घेणारच आहे आता. लय ही होती. आता चुलीवर समजा भाकरी केल्या ना चुलीवर, तर गॅसवर निदान भाजी तरी करता येते. आणि ही आधीमध्ये कोण आलं तर गॅसवर भाकरी हे करता करता गॅसवर चहा पण करता येतो ना. तसं ही तवा खाली उतरव आणि मग चहा ठेव आणि मग ही सगळी बाकीची कामं उरक आणि परत भाकरी टाक, परत ह्यांना ही सापडत नाही, ती सापडत नाही, सापडून दे, ह्यातच माझा जास्त वेळ जातो. आणि ही पोरं पण कशी करतात, दोन दोन ती आवडले मोठाली, पण तसं नाही, त्यांना पण जमत नाही. किती पण वर काही पण दिसलं ना तरी ही नाही गावत, ती नाही गावत, ह्यांना डोळं नसल्यासारखीच करतात सगळं. जसं काय मला सगळ्यांच्या डोळ्यांचं ही जसं काय माझ्या डोळ्याला येऊन ही झालं आहे. काय बघतो? हा थांब. निस्ता वैताग, निस्ता वैताग येऊन गेलाय माणसाला. जरा कामाचं पण जरा वेळ टाईमशीर असताना एवढं नसतं बरं का काय वाटलं, पण असू द्या, असं काय सारखंच नाही चालत राहणार. आपल्याला करायचं म्हणल्यावर कसं तरी सगळे ॲडजस्ट तर करावंच लागणार आहे. आणि त्यातली त्यात काय झालं, ही बाजरी दळून आणली ना, निसती ती काय म्हणतात लापशी भराडल्यावानीच भरडून दिलं आहे. अजिबात भाकरी बरोबर येत नाही. तर एका हाताने टाकावं लागतं. तव्यावर नेली जवळजवळ का लगेच मोडून पडते. असं पार भराडल्यावानी दळून दिलं आहे, अजिबात बारीक दळून दिलं नाही. भाकरी पण येईना त्याची. अशा जाड जाड जरा भाकरी करावं लागतात तवा त्या भाकरी नीटनीटक्या येतात. भाकरीसुद्धा नीटनीटक्या येत नाहीत त्यांनी. असलं तर दळून दिलं आहे. तव्याच्या ह्याच्यावर टाकायला आली का मोडती मोडूनच ही होती भाकरी. एवढं दिलं आहे असं नुसतं भराडल्यावानी, अजिबात त्याला चिकटाई तर नाहीच अजिबात त्याला. काल अशीच टाकायला गेले, एक भाकर मोडूनच खाली पडली. असं होतं, असलं दळून देतात होय. घाई गडबडीने आणल्यावर हे असंच होतंय. घाई गडबडीने दळून आणलं होतं. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आता. आणि सर्वजण व्हिडिओला लाईक करा. नुसते पाहते तर लाईक पण नाहीत करीत. कितीही करून मी ओढाताण करून व्हिडिओ बनवते, एक लाईक तरी करीत जा की, फक्त एक लाईक करायची.
तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय सर्वांना.
किती मर गया.